तुमचाही पोटाचा घेर वाढत चाललाय, कोणतेही प्रयत्न करून कोणताही रिझल्ट मिळत नाही. तर तुमचंही वजन वाढत चाललंय, तुमचाही पोटाचा घेर वाढत चाललाय, कोणतेही प्रयत्न करून कोणताही रिझल्ट मिळत नाही. लेडीज लोकांना डिलिव्हरी नंतर पोटाचा घेर हा कमी होत नाही किंवा खूप सारे प्रॉब्लेम येत आहे, वजन कमी करण्याचा खूप सारे फंडे यूज करून झाला आहे, पण पोटाचा घेर काय कमी होत नाही. तर येस, आज मी पोटाचा घेर कमी करण्यासाठी सिंपल अशा 5 स्टेप्स घेऊन आलेले आहेत. तर त्या तुम्ही पहिल्यापासून तर शेवटपर्यंत नक्की बघा आणि छान असं फॉलो करा. येस, तुम्हालाही नक्की छान असा रिझल्ट मिळेल. येस, तर आपला व्हिडिओ स्टार्ट करू. ओके, चला आता स्टार्ट करूया आपली पहिली Exercise माउंटेन क्लाइंबर. ओके, आपल्याला डाऊन पोझिशनला जायचं आहे. येस, या डाऊन पोझिशनला यायचं आहे, पायामध्ये अंतर ठेवायचं आहे आणि गुडघे हे पुढे खेचायचे आहेत. ज्यांचं वजन आहे त्यांनी स्लो पद्धतीने पण केलं तरी चालेल. येस, 1 2 3 4 5 6 7 8 9 10. येस, ज्यांना फास्ट स्पीडने करायचं आहे ते पण करू शकतात. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Okay, relax. दुसरी स्टेप पाहूया, सिटअप स्टेप. ओके, या पोझिशनला बसायचंय, पूर्ण पाठीमागे जायचंय, पूर्ण आपला हात हा पंजाला टच झाला पाहिजे. असं तुम्हाला 20 रेपिटेशन 2 टाइम्स करायचंय. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. पूर्ण आपल्या पोटाच्या मसलवरती ताण येतोय, तर पूर्ण फ्रीली आपण थोडंसं स्पंज करणार. येस, तर आपण पाहणार आहोत सिटअप्स. हाच प्रकार आपण दुसऱ्या पद्धतीने पण करू शकतो. जी तुम्हाला पद्धत आवडेल त्या पद्धतीने तुम्ही करा. येस, पुन्हा त्या स्टेपने घ्यायचे, पाय क्लोज करायचे, हात पाठीमागे घेऊन पुन्हा पंजाला टच झाला पाहिजे. ओके, 1 2 3 4 5 6 7 8 9 10. रिलॅक्स.
आपली थर्ड Exercise आहे बायसिकल क्रंच. ओके, तर ही पोझिशन घ्यायची आहे पुन्हा. येस, कानामागे हात घ्यायचे आहेत आणि पुन्हा आपल्याला बायसिकल टाईप पोझिशन करायची आहे आणि पूर्ण पाठीमागे गुडघे घेऊन आपल्या एल्बोला टच करायचे. ओके, 1 2 3 4 5 6 7 8 9 10. तुम्ही यामध्ये स्लो पण पोझिशन करू शकता. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. रिलॅक्स. येस, तर आपली चौथी Exercise आहे व्ही अप. येस, तर पाठीमागे जायचंय, आपण पूर्ण बॉडीला होल्ड करू शकतो या पद्धतीने. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 या पद्धतीने पण करू शकतो. पुन्हा आपण या पद्धतीने पण करू शकतो. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Relax. Fifth exercise आहे लेग रेज. येस, हिपच्या खाली हात ठेवायचे, पुन्हा वरती खाली. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. या पद्धतीने तुम्ही करू शकता. पूर्ण पोटामध्ये जी चरबी आहे तर तिथे पूर्ण स्ट्रेच पडला जातो, त्यामुळे लास्टला तुम्ही प्रत्येक Exercise नंतर ना रिलॅक्सेशन करायचं आहे. अशा प्रकारचे तुम्हाला पाचही स्टेप 20 रिपिटेशन 2 टाइम तुम्ही मॉर्निंगमध्ये DLE करायचे आहे. 30 दिवसामध्ये तुम्हाला प्रॉपर छान असा रिझल्ट मिळाला जाईल. अशा प्रकारे या पाचही स्टेप्स तुम्हाला 20 रिपिटेशनचे 3 सेट्स तुम्हाला DLE मॉर्निंगला करायचे आहे आणि ह्या स्टेप्स तुम्ही DLE मॉर्निंगला केल्यानंतर तुम्हाला महिन्यामध्ये 3 ते 5 किलोचा रिझल्ट म्हणजे तुमचा पोटाचा घेर हा पूर्णपणे कमी होणार आहे आणि येस, तुम्हाला छान असा कॉन्फिडन्स लेवल पण तुमचा वाढणार आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन मी व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असते, तर नक्कीच माझ्या पेजला सबस्क्राईब करा आणि जर माझ्या गायडन्सची गरज असेल तर मी वरती नंबर देते, 100% कॉल करा. माझे ऑनलाईन क्लासेस घेते, येस, ज्यांना गरज असेल त्यांनी 100% रिझल्ट मिळवा. Yes, thank you, thank you all of you. Jai Hind.